श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात बाळूमामांचा अतिशय शक्तिशाली आणि प्रेरणादायी संदेश. हा संदेश तुम्ही उघडला असेल तर नक्की संदेश पूर्ण बघा. तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख दूर होऊन आनंदी आणि समाधानी जीवन जगण्यासाठी तुम्हाला बाळूमामा नक्कीच मार्ग काढतील. असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच बाळूमामांचे संदेश आपल्याला सर्वात अगोदर भेटतील. आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. बाळूमामा म्हणतात, आयुष्यात माणूस अनेकदा संकटात सापडतो आणि कोणाकडून तरी मदतीची अपेक्षा ठेवत असतो, पण ती सहज मिळेलच असं नाही. कारण मदत तशी खूप महाग गोष्ट असून त्याची प्रत्येकाकडून अपेक्षा करू नये, कारण खूप कमी माणसं मनाने श्रीमंत असतात. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीरसुद्धा एक दिवस गळून पडतं, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो. जेव्हा आपण स्वप्न पाहण्याचं सोडून देतो तेव्हा आयुष्य थांबतं. विश्वास ठेवणं बंद करतो तेव्हा आशा मावळतात. काळजी घेणं सोडून देतो तेव्हा प्रेम नाहीत होतं. म्हणून स्वप्न पाहावीत आणि प्रेमळ असावं, म्हणजे मग आपलं जीवन सुंदर आणि सुसह्य होईल. आणि आपण काय काय कमवलं आहे यावरून जीवनात मिळवलेल्या यशाचं माप करू नये. आपण कितीही लोकांची मनं जिंकलीत, कितीही लोकांच्या चेहऱ्यावर हसू फुलवलं आणि किती लोकांना आपलं प्रेम देऊ केलं यावरून जीवनात मिळवलेल्या यशाचं मापन करायला हवं. दुःख वाटून दिल्यानं कमी होतं, सुखात इतरांना सहभागी करून घेतल्यानं ते वाढत असतं. म्हणून दुःख असो अथवा आनंद, इतरांसोबत वाटून घ्यायला हवा. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. प्रत्येक वेळेस तुम्हाला लोकांची साथ मिळेलच असं नाही. कधी कधी एकटे पण लढावं लागेल, पण असे लढा की साथ न देणारे पण हात जोडून प्रणाम करतील. चेहऱ्यावरचं तेज हे तुमच्या अंतःकरणातल्या विचारावर अवलंबून असतं. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच तर माणसाला सुंदर बनवतात.
जगात सुंदर काय असेल तर ते आपलं मन, आपल्याला दृष्टिकोन, आपले विचार, आपलं वागणं आणि काहीही न लपवता मन मोकळं जगणं, यातच खरी सुंदरता आहे. मन मोकळेपणाने जो संवाद करतो तो समाजात मुक्तपणे संचार करू शकतो. म्हणूनच जीवनातील प्रत्येक कठीण परिस्थितीला हसत हसत सामोरं गेलं पाहिजे आणि जीवनाचा प्रत्येकानं आनंद घेतला पाहिजे. जीवन हे खूप सुंदर आहे. जीवनातील प्रत्येक गोष्टीचा आपण आनंद घेतला पाहिजे, प्रत्येक क्षणांचा, कारण जीवन हे क्षणभंगूर आहे. जीवनातील प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंद पसरवा, स्वतः आनंदी व्हाल. असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर नक्की शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. जीवनात यश हवं असेल आणि आनंदी जीवन जगायचं असेल तर आपली मानसिकता सकारात्मकच असायला हवी. जग जग जसं आहे तसं ते सर्वांना सारखंच आहे. आपल्यासाठी वेगळं व दुसऱ्या लोकांसाठी वेगळं नाही. दुःखी अपयशी व्यक्ती याच जगात राहते आणि सुखी यशस्वी व्यक्ती ही ह्याच जगात राहते. मग हा जो बदल आहे तो फक्त आणि फक्त आपल्या मनोवृत्तीचा आहे. जीवनात घडणाऱ्या घटनांकडे, आपल्यासमोर आलेल्या आव्हानांकडे बघण्याची आपली मानसिकता, यावर सर्व काही अवलंबून असतं. आपलं मन हे सुपीक जमिनीसारखं असतं. त्यात जे पीक हवं आहे त्याचं बीज जर पेरलं नाही तर नको असलेले गवत आपोआप न पेरता मोठ्या प्रमाणात उगवायला लागतं. म्हणून ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत त्याच आपण बीज आपल्याला पेरता यायला हवं. ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत त्याचं बीज आपल्याला पेरता यायला हवं. ज्या प्रकारची माहिती आपण वाचतो, ऐकतो, बघतो त्याप्रमाणे आपली मानसिकता तयार होत असते. म्हणून जीवनात चांगली माहिती वाचण्याची सवय मनाला लावणं खूप आवश्यक आहे. हे असं असावं, ते तसं पाहिजे, ते होतं, अशा उणीवा काढून कुरकुर करत बसण्यापेक्षा आपली मानसिकता सकारात्मक करून जीवनाचा पूर्णपणे आनंद घ्यायला यायला हवं. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. धन्यवाद.